अजूनही आपल्या सभामंडपाच्या बाहेर खूप सारे कार्यकर्ते उभे दिसत आहेत. आपला कार्यक्रम चालू झालाय मित्रांनो, आपल्यापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल. आपला कार्यक्रम चालू झालाय. देऊन आपल्या आजचे वक्ते इथे आलेले आहेत, तरी आपण अजून बाहेर फिरतोय. सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, आपला कार्यक्रम आपल्याला चालू करायचा आहे.
रेल्वेचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी विराजमान व्हावं. आणि प्रकाशजी महाजन साहेबांना आपण इथे सन्मानित करावं. आदरणीय कोपरात पोहोचवण्याचं काम स्वागत आदरणीय प्रकाशजी महाजन साहेब. बनीजी खंडागळे साहेबांचा सन्मान या मुख्य मंचावर. रायगडवर मनसेचा क्रीडा, सांस्कृतिक अनेक मग कोणतेही क्षेत्र असू दे सोडवू जितेंद्रभाई पाटील यांना सन्मानित करण्याची विनंती जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय सचिनजी कर्णूक यांना विनंती करतोय की आपल्या शुभाध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिलेदार जितेंद्रभाई पाटील यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. तदनंतर मी कर्जत तालुक्यात सन्मानित करावं. चालू राहायला अखंडित ठेवण्याचं काम जे करतायत सचिनजी कर्णूक साहेबांचा सन्मान इथे संपन्न होतोय. महाराष्ट्र सैनिक जे मागे अद्याप उभे आहेत त्यांना विनंती की आपण पुढे येऊन आसनस्थ व्हावं.
दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, रिटर्न घ्यायचं नाही, फक्त पेट्रोल टाकायचं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज महाराष्ट्र सैनिकाचा संवाद मेळावा येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहेच, हे सर प्रत्येकाला ठाऊक आहे, हे सांगायची गरजच नाहीये. आणि आज त्या निमित्ताने या महाराष्ट्र राज्यातील कर्जत विधानसभा क्षेत्रातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचा, महाराष्ट्र सैनिकांचा आज संवाद मेळावा इथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या संवाद मेळाव्याचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय कौस्तुभजी जोशी यांना विनंती आहे की आपण या सर्वांना अर्थातच महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन करावं.
सचिनजी तांडेल आणि अविनाशजी देशमुख यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचे. महेशजी पिंगळे आपणासही विनंती आहे, आपण मंचावर यायचे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांना मी मानाचा मुजरा देतो. आज आपल्याला अशा प्रकारचं एक प्रेरणादायी नेतृत्व या ठिकाणी मार्गदर्शनासाठी लाभलंय, ज्यांनी यापूर्वी अनेक वेळा शिवतीर्थ गाजवलेलं आहे, असे आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक प्रकाशजी महाजन यांचं मी सर्वप्रथम या कर्जतच्या भूमीमध्ये मी स्वागत करतो. आज आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत, त्यामागची पार्श्वभूमी आहे ती 20 तारखेला होत असलेल्या आपल्या निवडणुका आणि या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेली भूमिका या संदर्भामध्ये आपण आज सर्वांनी एकमेकांनी विचारमंथन करण्यासाठी आपण आज जमलोय. आज मला नक्कीच आनंद होतोय की ज्यांनी शिवतीर्थ गाजवलं अशा माणसासमोर मला बोलायची संधी मिळाली आणि ही संधी मला मिळाली ती सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यामुळे. अनेक लोक विचारतात की मनसेने काय केलं, मनसेने काय केलं, तर ज्यांना अभिजित आणि अभिजात या दोन शब्दामधला फरक कळत नाही अशी लोक जेव्हा विचारतात तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
आज जेव्हा आपण कुठल्याही मुंबईचे टोल नाके असतील किंवा कुठलेही टोल नाके असतील, महाराष्ट्रातले सर्वात अजून एक महत्वाचा मुद्दा, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी जे शक्ती विधेयक आणलं गेलं, ते विधेयक आणलं ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांच्यामुळे. आज आपण सर्व निवडणुकीला सामोरे जातोय. निवडणुकीला सामोरं जात असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कर्जत खालापूर मतदारसंघामधनं सुधाकरजी घारे यांना पक्षाचा पाठिंबा जाहीर केला आणि पक्षाचे आपण आज त्यांच्या मागे पूर्ण आपण आपली ताकद उभी करतोय. हे करत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आपण जेव्हा लोकांसमोर जातोय तेव्हा आपण राजसाहेबांचे दूत म्हणून आपण लोकांसमोर जातोय. लोक आपल्याकडे बघताना राजसाहेबांचे दूत म्हणून बघतात. हे करत असताना आज राजसाहेबांचं जे विजन आहे, आज आपण अनेक ठिकाणी ऐकतो कोणी शिवरायांचे पुतळे उभारतंय, कोणी मंदिरं उभारतंय, पण शिवरायांच्या विचारांची खरी मंदिरं जर कोणी जपत असेल ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. आज राजसाहेब ठाकरेंनी नक्कीच सांगितलं, शिवरायांची खरी स्मारकं, खरी मंदिरं जर कुठली असतील तर ते म्हणजे शिवरायांचे आपले किल्ले. या किल्ल्यांच्या संवर्धनाचा शब्द हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाचं जाहीरनामा प्रसिद्ध झाला की आम्ही हे करून दाखवू. त्याच्यामध्ये त्यांनी या गोष्टीवर नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात भाष्य केलं. आज आपण निवडणुका लढताना आजही आपण जेव्हा गावागावात फिरतो, आपल्याला समस्या काय आहेत? आमच्या इथे लाईट नाही, आमच्या इथे पाणी नाही, आमच्या इथे रस्ते नाही. आपण ह्याच्या पलीकडे विकासासाठी काही बोलायचं आहे का नाही बोलायचं आहे? सुंदर सुनियोजित शहर, घनकचरा व्यवस्थापन, पाण्याचं सुनियोजित व्यवस्थापन, आणि म्हणूनच एक महाराष्ट्र सगळ्यांनी मला सांगा, तुम्ही राजदूत वाढावी याच्यासाठी प्रयत्न करू. एवढं बोलून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अगोदर सन्माननीय मिलिंदजी शेळके, धनंजयजी दुर्गे साहेब, हेमंतजी ठाणगे साहेब, आपण येरोदकर साहेबांना विनंती की या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
संभाजी महाराजांना मानाचा मुजरा व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून मार्गदर्शक मिळाले ते आपले पक्षाचे नेते सन्माननीय प्रकाशजी महाजन, माझ्या समोर उपस्थित असलेले माझे सगळे कडवट प्रामाणिक प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर घडून सुद्धा आपण इथे निष्ठाने थांबलोय, हा आपला जमलेल्या माझ्या पत्रकारांना विनंती करतो की आपण हा चित्र त्यांच्यापर्यंत पोहोचवावा केलेला आहे.
नाही, कारण की हा एक विचार आहे, हा नवनिर्माणाचा विचार नेता आहे, त्याच्याकडे नवनिर्माण याचा फक्त त्यांनी जाहीर केलेला जाहीरनामा आहे. बाकीचे आमिष देत महिला भगिनी आहेत त्यांना सारख्या आज मी तुम्हाला समाजात जन्माला आलोय आणि या समाजाचे आपण काहीतरी देणेकरी लागतो या मुद्द भाषेने या हेतूने आम्ही ह्या राजकारणात आलेलो आहे. आम्ही समाजकारण करण्यासाठी आलेलो आहे. पण आमच्या हाती कुठलाही चेहरा नाही, आमच्या मागे कुठलाही आमचे वडील नाहीत, आमचे पंजोबा नाहीत, कोणी राजकारणात नव्हतं. आज आम्हाला जी ओळख दिली ती सन्मान्य राजसाहेबांनीच दिलेली आहे. आज आम्हाला दुसऱ्या पक्षाचे लोक भेटायला काय येतात की हा अमुक अमुक हा ह्या पक्षाचा शहराध्यक्ष आहे, हा तालुका अध्यक्ष आहे, हा जिल्हा अध्यक्ष आहे. अरे पण तुम्ही भेटायला येतात, तुम्ही म्हणता नवनिर्माण सेना संपले, मनसे संपली, मग तुम्ही आमच्या नेत्यांना भेटायला काय येत आहे, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भेटायला काय येत आहे? कारण की आमचे कार्यकर्ते तेवढेच कडवट आहेत. ते एखाद्यांनी मनात ठरवलं, राजसाहेबांचा आदेश आला की आम्ही कोणाच्याही आमिषाला, कोणाच्याही ह्याला बळी पडणार नाहीत. राजसाहेबांचा आदेश हा आमच्यासाठी सर्वसाधारण आदेश आहे. साहेबांनी एकदा सांगितलं की आपल्याला रिक्षाला पाठिंबा दिलाय, अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय, तर ती रिक्षा, त्या रिक्षाला आज आमचं इंजिन लागलेलं आहे. इंजिन लागल्यानंतर रिक्षा किती सुसाट पळेल याचा आपल्याला काही दिवसात या 23 तारखेला तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल की इंजिन लागल्यानंतर रिक्षा किती सुसाट पळेल. भरपूर बोलायचं आहे आणि बाकीच्याही कार्यकर्त्यांना बोलायचं आहे, तरी साहेब लांब आलेले आहेत, मी तिथपर्यंत इथेच थांबतो व आपण माझं हे दोन शब्द बोलून घेतले त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय हेमंतजी ठाणगे साहेब आणि अभिजितजी गरज साहेब यांना देखील विनंती की आपण मंचावरती यावं. कर्जत तालुका अध्यक्ष आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय यशवंतजी भवारे साहेब यांना विनंती की या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा, मराठी मनाचे मानबिंदू सन्मानजन आणि सन्माननीय व्यासपीठ.
आज आपण इथे माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी बोलतोय आणि मला आग्रह केला तर मी बोलतो, माझा आवाज नाही निघत, तिथं बोलतोय ते जमलेलो आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि आपली त्यांना सेना येणाऱ्या 23 तारखेला दाखवून देईलच. सुसाट इंजिन रिक्षाला जोडलेलं आहे, ते सुसाट धावेल आणि एवढं बोलतो.
महाराष्ट्राचा ठाकरे आज आपल्या या संवाद मेळावा या कार्यक्रमीय व्यासपीठ आपण आज आधी साहेब एक मी आता आम्ही रस्त्यातून येताना तिथून एक माझ्या मते वॅगनर होती, सगळ्यात वेगळा आहे. मित्रांनो, जी गोष्ट बाहेरच्यांना कळते ती गोष्ट आपल्या कामाला. संघटन म्हणजे पक्ष, पक्ष आला म्हणजे पक्ष शिस्त. या कुटुंबाला आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या समाजात आपल्या कुटुंबाचं नाव वर नेतो, त्याप्रमाणे.